समारंभासाठी मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे व जिल्ह्याचे राज्याचे नेते माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम, आपल्या परिसरातील पदवीधरचे आमदार आपले मार्गदर्शक मान्य अण्णा महेंद्र आप्पा, किरण तात्या, उदयप्पा, एडी पाटील साहेब, प्रशांत पवार साहेब, पापा, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल भाऊ Lad, vice chairman doctor Shrikantji Jadhav उपस्थित त्यांच्या सर्व संचालक मंडळाचे प्रमुख प्रतिनिधी आमचे पुंडलिक नाना, कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ उपस्थित, ह्या संस्थेशी एक कौटुंबिक नातं निर्माण झालेले आणि आज ह्या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी मित्र, निमंत्रण दिलं गेलं की कुठल्याही परिस्थितीत या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे. आता खासदार झालाय म्हणून नाही, तर वसंतदादा आमच्या इतर कार्यक्रमासाठी आले होते. अध्यक्ष अनिल भाऊंच्या वडिलांची जी संस्था होती किर्लोस्कर सोसायटी, त्या सोसायटीच्या कार्यक्रमाला त्यांनी वसंतदादांना आणलं होतं आणि म्हणून ह्या संस्थेच्या रौप्य महोत्सवी समारंभाला तुम्ही आलंच पाहिजे असं त्यांचं निमंत्रण त्यावेळी त्यांनी दिलं होतं आणि मला नाकारता आलं नाही. मात्र त्यावेळी माहीत नव्हतं की हा सर्व पक्षीय कार्यक्रम आहे. आता आलो आणि बाहेर होर्डिंगवर सगळेच फोटो दिसले. कदाचित ह्या मतदारसंघात तरी आता सगळ्यांनी एकत्र यावं असं मला वाटतंय. विश्वजित कदमांच्या माध्यमातून ह्या परिसराची कामं चांगली चाललेली आहेत. आपल्या मातीतला मुलगा हा राज्याच्या विधानसभेत जाऊन मंत्रालयात जाऊन चांगली कामं करतात, चांगलं मतदारसंघाचे प्रश्न, राज्याचे प्रश्न मांडतो, त्याला आपण सगळ्यांनी ताकदीनं साथ दिली पाहिजे असं कदाचित ह्यातनं संस्थेच्या संचालक मंडळाला सांगायची इच्छा. पण खरं म्हणजे पतसंस्थेत राजकारण आणूच नाही. मुळात आर्थिक संस्था चालवणं एवढं अवघड झालेलं आहे. पूर्वीच्या काळात राजकारण जमवायचं म्हटलं तर एखादा कारखाना सूतगिरणी काढून द्यायची. आता पतसंस्थेच्या बँकेची अशी परिस्थिती झाली आहे की एखाद्याला राजकारणात बाद करायचं असेल तर त्याला पतसंस्था काढून द्यायची.
कारण एवढा वाईटपणा घ्यायला लागतो. लोकांचे पैसे असतात आणि ते दुसऱ्याच्या अडचणीला द्यायचे असतात. अडचणीला देत असताना तो आपल्याला देव माणूस सांगतो, पण चुकून वसुलीला गेलं तर आपल्यासारखा शैतान आणि हैवान कोण नसतो. ही परिस्थिती त्या संचालक मंडळात समोर जावं. आता अनिल भाऊंना तात्याने का पतसंस्था काढून दिली मला माहित नाही, पण भाऊंनी आपल्या शैलीतनं त्यांनी सांगितलं त्यांच्या स्वागताच्या भाषणात की स्वतःची त्यांना झळ पोचली. साध्या 20,000 रुपयासाठी सुद्धा ज्यावेळी नड निर्माण झाली त्यावेळी प्रदीप शेठ यांच्याकडे जावं लागलं. ही अडचण आपल्याला झाली, इतरांना होऊ नये ह्या हेतून त्यांनी त्याच प्रदीप शेठ यांना, त्याच आपल्यात नाही आहेत पण त्याच प्रदीप शेठना त्यांनी सोबत घेऊन ही पतसंस्था सुरू केली आणि सातत्य ठेवत एखादी बँक आहे असेल एवढी मोठी पतसंस्था वेगवेगळ्या शाखा निर्माण करून 30-35 कोटीच्या ठेवी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आणि उलाढाली जवळजवळ 100 कोटीची निर्माण केली. हे निश्चित त्यांचं ह्या कार्यासाठी जी त्यांची तळमळ होती ती त्यातून दिसून येते आणि मला विश्वास वाटतो की ह्याच पद्धतीनं ही संस्था दिवसेंदिवस वर्षानुवर्ष वाढ करत राहणार, वाढ ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत राहणार. आणि म्हणून ह्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या ह्या रौप्य महोत्सवाला त्यांना तो त्यांच्या सर्व सभासदांना शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीस आमचं जे लागेल ते सहकार्य ह्या ठिकाणी प्राप्त त्यांना होत राहील. वसंतदादा कुटुंबीय म्हणून असेल नाही काँग्रेस पक्षाचे विचारचे लोक म्हणून असेल, आम्ही सगळे सातत्यानं त्यांच्या पाठीमागे राहू हे ह्या ठिकाणी मी आश्वासन देतो. मला एका पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे बाळासाहेब व्यवस्थापन आम्ही थांबलो, पुढे अजूनही खूप भाषणं आहेत. मात्र तुम्ही आज आम्हाला ह्या ठिकाणी बोलवलात, आमचा मान सन्मान केलात, सत्कार केलात, ह्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार मानतो आणि ह्या कार्यक्रमाला बोललं ह्याबद्दल आभार मानून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
धन्यवाद दादा.